भारतभूमी ही संतांची, देवांची आणि संस्कारांची भूमी आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत गायीला म्हणजेच गोमातेला नेहमीच माताचा दर्जा देण्यात आला आहे, कारण गायीच्या अंगात सर्व देवता वास करतात असं आपल्या शास्त्रात म्हटलं गेलं आहे. आणि याच गोमातेचं पूजन करण्यासाठी गो अष्टमीच्या पवित्र दिवशी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान संचलित श्री संत ज्ञानेश्वर माऊली गोशाळा, खांबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा solapur या ठिकाणी एक मंगल सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन गोशाळेचे अध्यक्ष ह.भ.प. श्री अण्णासाहेब सुपनवर, आकाश वाघमोडे आणि सौ लता सुपनवर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. गोमातेचं पूजन, गोग्रास अर्पण आणि गोसेवेचं महत्त्व याबद्दल उपस्थितांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. goseva ही केवळ एक परंपरा नाही, ती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. आधुनिक युगातही गोवंशाचं रक्षण आणि परिपोषण ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानतर्फे एक महत्त्वाची मागणी करण्यात आली. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांनी गोमातेला राष्ट्रमाता म्हणून दर्जा द्यावा आणि देशातील प्रत्येक गोवंशाच्या परिपोषणासाठी प्रत्येक जनावरामागे दरमहा 100 रुपये निधी देण्यात यावा, अशी मागणी उपस्थितांच्या वतीने करण्यात आली. गोमाता ही फक्त दूध देणारी जनावर नाही, ती अन्न देते, औषध देते, शेतीला बळ देते आणि सर्वात महत्त्वाचं, ती संस्कार देते. राजमाता ahilyadeviholkar यांच्या नावानं चालणारं हे प्रतिष्ठान त्या मातेसारखंच समाजसेवा, धर्मसेवा आणि गोसेवेचं कार्य करत आहे. खांबेवाडी येथील गोशाळा आज अनेक गोवंशाचं पालनपोषण प्रेमानं करत आहे. समर्थ लेखाईच्या माध्यमातून आम्ही या शुभ कार्याला सलाम करतो. आपण सगळ्यांनी मिळून गोमातेचं रक्षण केलं तरच भविष्यातील भारत खऱ्या अर्थानं सुवर्ण भारत बनेल. जय गोमाता.
गो-अष्टमी निमित्त गोमातेचे व राज्यमातेचे पूजन करून, गोग्रास त्यांना अर्पण करून आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान संचलित श्री संत ज्ञानेश्वर माऊली गोशाळा, खांबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा solapur यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही गोमातेचं, राज्यमातेचं पूजन केलेलं आहे. जसं श्रीकृष्णाने गोमातेचं पालन केलं, त्याच पद्धतीने सर्व संपूर्ण हिंदुस्थानामध्ये देशाचे कणखर पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी सुद्धा करावं व गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा मिळावा आणि प्रत्येक गोमातेला व गोवंशाला प्रति 100 रुपये परिपोषण योजना लागू करावी, अशी सर्व महाराष्ट्रातील व हिंदुस्थानातील गोप्रेमींची मागणी आहे. आणि ते नरेंद्रभाई मोदी व कर्तव्यदक्ष व गोसेवक मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे करतील असे आम्हाला आशा आहे. जय गोमाता, जय राष्ट्रमाता.
वर्धमान संस्कारधाम मुंबई यांच्या मार्फत आदरणीय राजूभाई शहा यांच्या मार्फत राजमाता पुण्यश्लोक ahilyadeviholkar प्रतिष्ठान संचलित श्री संत ज्ञानेश्वर माऊली गोशाळा, खांबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा solapur यांना वेट लिफ्टिंग मशीन देण्यात आलेले आहे. वृद्ध, आजारी, अपंग गोमातेच्या सेवेसाठी आदरणीय राजूभाई शहा व त्यांचे वर्धमान संस्कारधाम मुंबई यांच्यातर्फे वेट लिफ्टिंग मशीन आम्हाला देण्यात आले. त्यांचं जाहीर आभार. आणि आदरणीय राजूभाई शहा व त्यांच्या परिवाराला राजमाता गोमातेचा आशीर्वाद आहे. त्यांनी सतत गोमातेची सेवा केलेली आहे. त्यांना राजमाता गोमातेचा आशीर्वाद त्यांना लाभो. त्यांची असेच गोमातेच्या सेवेमध्ये ते अविरतपणे व त्यांची प्रेरणा सर्व दानदात्यांनी घ्यावी, अशी मी राजमाता पुण्यश्लोक ahilyadeviholkar प्रतिष्ठान संचलित ज्ञानेश्वर माऊली गोशाळा, खांबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा solapur यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि जय माता, जय राजमाता, रामकृष्ण हरी.